नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे बरं का. इथं मी हे का नाही वावरातच आहे, आमच्याच आहे म्हणजे. हा बघा इकडं आलं लावलेलं आहे आणि ह्या आल्यातच का नाही आम्ही घरगुती भाजी खाण्यासाठी का नाही मेथीची टाकलेली. तर हे का नाही काय होतं, काय काय ना म्हणजे असं सांगतात डॉक्टरसुद्धा की पालेभाज्या खा आणि ह्या पालेभाज्या का नाही पावसाळ्यातच आपल्याला जास्त करून मिळतात, उन्हाळ्यात कमी मिळत असतात. तर आता ही घरगुती भाजी खाण्यासाठी का नाही मी टाकलेली ही आल्यात. तर आता भाजी खायचं म्हणलं का नाही की आपली लेकरं बाळवायच तोंड वाकडीच करतात. तर आपण आज वेगळ्या पद्धतीने का नाही मेथीची भाजी बनवणार आहे चुलीवरती, की न खाणारे सुद्धा का नाही खाऊशी लागणार आहेत बघा. तर आता आपण चला जेवढी आपल्याला भाजी पाहिजे ना तेवढी उपटून घ्यायची. मस्त अशी हा का टवटवीत भाजी आहे, कीड नाही काय नाही. आणि खरं तर ह्याच्या अजिबात आम्ही औषध सुद्धा मारत नाही. जेवढ्या भाज्या आम्हाला घरी खायच्या असतात का नाही तेवढ्या आम्ही भाज्यांवरती कसलंच औषध मारत नाही. आणि मुळातच आम्ही विकायला सुद्धा नेत नाही, आम्हाला घरगुतीच खाण्यासाठी लागते. तर त्याच्यामुळे आम्ही आपलं थोडं थोडंही करत असतो. या मस्त अशी ही भाजी उगवलेली आहे. उगा आपला घरगुती खाण्यासाठी उतवडा टाकला होता, तर म्हटलं आता आज चला भाज्या काय सगळीच बनवत असतात, पण भाज्या म्हणलं की आपले लेकरं लयच तोंड वाकडी करतात, म्हणून आपण आज वेगळ्या पद्धतीने मेथीची भाजी बनवणार आहे. अशी बनवणार आहे की जी कधी न खाणारी सुद्धा म्हणतील ही पदार्थ आपल्याला का नाही आठवड्यातनी कमीत कमी 2-3 वेळा तरी करा. तर आपल्याला जेवढी भाजी पाहिजे का नाही चांगली एक 1.5 पेंडीचा सुमार तेवढी आता मी उपटून घेते. मस्त अशी कवळी झार लुसलुशीत भाजी बघा, अगदी हिरवीगार एकदम मस्त. आणि ह्या भाजीला तर फुटी बघा ना अशी पत्ताळीस काढल्यामुळं का नाही ह्याला लय फुटी आलेली आहेत, म्हणजे एकदम जास्त फुटी येते, एकदम 4-4 5-5 अशा फुटी येतं. आणि ही भाजी का नाही आता भाजी सुद्धा प्रकार असतात, मेथीची भाजी म्हणलं का नाही त्या बियात सुद्धा प्रकार असतात. मेथा म्हणलं का नाही की ती कडवाट लागते आणि मेथी म्हणलं का नाही तर ती कडवाट लागत नाही भाजी, असं असतं त्या भाजीमध्ये. आणि ही भाजी आपल्याला नाही मेथीच टाकलेली आहे. असं आम्ही वेगवेगळ्या भाज्या टाकतो घरी खाण्यासाठी, त्यामुळे काय होतं आमची लेकरं सुद्धा आवडीने खात्यात. भरपूर अशी भाजी झालेली बघा, अगदी पिंडी 1.5 पिंडीचा सुमार झालेला आहे. आता जर ही जर विकत आणायची म्हणलं असतं तर कमीत कमी 40-50 रुपयाची ही भाजीची झाली असती. आणि एवढं असं विकत आणून खातोय का? पण शेतकऱ्याचं तसं नाही, शेतकऱ्याचं कसं असतं वायच कुठं तरी कोपऱ्यात टाकलं का नाही तरी बघा त्याचा घरचं भागत असतं.
तर आता चांगली भाजी आपली उपटून झालेली, आता आपण घेऊन जाऊन बनवायची तयारी करू. आता ही भाजी घेऊन बघा मी आलेली आहे. आता ही भाजी बघा इतकी मस्त हिरवीगार आहे का नाही, बघता क्षणी असं वाटेल किती खावायची. तर आता ही का नाही आपल्याला निवडून घ्यायची, अजिबात माती सुद्धा काय नाही. काय होते मुरमाडाचं रान असल्यामुळं का नाही जास्त माती सुद्धा नाही. तर आता आपण ही निवडून कशी घ्यायची, तर हा काही कवळी लुसलुशीत भाजी एकदम लगेच मुडती. तर आपल्याला ह्याचं देंड सुद्धा घ्यायच्यात आणि पानं सुद्धा घ्यायच्यात. म्हणजे काय करायचंय आपल्याला, जेवढा भाग आहे ना ह्यो एवढा असा पूर्ण फक्त ह्याचा बुडका आहे ना, ही बुडका काढून टाकायचा, कारण भाजीत मुळात सगळी कवळी आहे. हा बघा अशीच घ्यायची आपल्याला ही भाजी. तर आता सगळी भाजी ही मी अशी खुडून घेते, काही सुद्धा ह्यातली पानं टाकून द्यायची नाहीत काय नाही, तर एकदम मस्त अशी आहे सगळी. आता ह्या पद्धतीने मी खुडून घेते भाजी. भाजी सगळी निवडून घेतलेली मी. आता तुम्ही म्हणाल की ही देंड असं का घेतलेलं आहे तुम्ही एवढं, तर खरं तर एका नाही, ज्या वेळेस मेथी उगावती किंवा कुठलं बी झाड उगावतं तर त्याला आधी फांद्या येतात, फांद्यात तर सगळं कॅल्शियम असतं, रक्तवाढीचं असतं. तसंच ही आधी पानांपर्यंत पोचण्यासाठी का नाही ही देंडाचा उपयोग असतो, म्हणून ही जास्त करून मी देंड घेतलेत. आणि मुळातच ही कवळं लुसलुसीत येतं, एकदम असं मोडलं जाते. आता भाजी बघा कवळी लुसलुसीत आहे आणि एकदम कवळी तर आहेच ती, पण आपल्या शरीराला सुद्धा ही जरी रानभाजी नसली, ही आपल्या शेतातली भाजी तरी आपल्या शरीराला ह्याचं भरपूर फायदे आहेत मेथीचं. आपण डॉक्टरांच्याकडे गेलो की डॉक्टर आपल्याला सांगतात की कॅल्शियम कमी, शरीरात रक्त कमी आहे, तर मग अशा भाज्यांचं तुम्ही जास्त करून पालेभाज्या खा किंवा मोड आलेलं कडधान्य खा. तर आपण ही मेथीची भाजी, आणि विशेषतः म्हणजे ज्या वेळेस का नाही बायकांची आपली डिलिव्हरी होत असते त्यावेळेस का नाही तिला ती बाळासाठी ह्याच्यात का नाही भरपूर असं का नाही प्रोटीन असते, तर भरपूर असं कॅल्शियम असतं ह्या भाजीतसुद्धा. तर आपण त्या बाळातनीला का नाही अगदी रोज म्हणलं तरी तिच्या जेवणात मेथीची भाजी देत असतो या. म्हणून आपण सुद्धा ना रोज म्हणलं तरी भाजी खाल्लीच पाहिजे, कारण ह्या भाजीत अशी भरपूर अशी ताकद आहे. तर आता मी एवढी अशी भाजी ना निवडून घेतलेली, तर सगळ्यात अगोदर आहे ना मी हिला धुवून घेते. मुरमाडाच्या रानात असल्यामुळं का नाही अजिबात ह्या भाजीला का नाही माती लागलेली नाही. दोन पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची भाजी. आता परत आपण दुसऱ्या पाण्याने धुवून घेणार आहे.
चांगली भाजी आपल्याला ही नितळून घ्यायची. अशी वेळेस कोपऱ्यावर ठेवते म्हणजे सगळं पाणी असं पितळीत नितळल. भाजीचं मस्त वेगवेगळे प्रकार असतात. भाजीच्या मेथीचं वडं होत्यात, मेथीच्या वड्या होत्यात, मेथीची भजी होत्यात. पण आज मी ना वेगळं असं करून दाखवणार आहे की जेणेकरून ते आपल्या लेकरांना बी शाळेत जायला उपयोगी पण होईल. आता ह्यातलं का नाही सगळं पाणी नितळून घेतलं. आता मेथीची भाजीचा एक आपण पदार्थ बनवणार आहे का नाही, त्याच्यासाठी आपण सामान घेतलेलं आहे. इकडं बघा वाटी भरून डाळीचं पीठ घेतलेलं आहे. हे घरच्या डाळीचं पीठ आहे, एक वाटी भरून घेतलेलं आहे. त्यासाठी आपण घेतल्यात हिरव्या मिरच्या, जिरं, हळद आणि आपल्याला हे वाटण वाटायचं आहे ना म्हणून मी ह्या वेळेस का नाही मुद्दा मोठं मीठ घेतलेलं आहे, कढीपत्ता, लसूण आणि आपल्याला तेलसुद्धा लागणार आहे. तर सगळ्यात अगोदर मी काय करते, ही भाजी आपल्याला चिरून घ्यायची, बारीक चिरून घ्यायची. बघा मस्त अशी आपल्याला बारीक चिरायची भाजी, कारण जेवढी बारीक तुम्ही चिराल का नाही एवढी पाण्याचा वापर आपल्याला कमी लागणार आहे. जर असं देंड चुकून पडलं असलं तर ती सुद्धा आपल्याला बारीक चिरून घ्यायची. तर बघा एवढी भाजी आपण जर वाटलीच तुम्हाला ही मोठी वाटती तर आपण अजून बारीक करू शकतो. ह्या पद्धतीने आपल्याला भाजी चिरून घ्यायची सगळी. आता सगळी भाजी आपली चिरून झालेली, मस्त अशी आपण बारीक भाजी चिरून घेतलेली बघू शकता तुम्ही. आता आपल्याला वाटण वाटून घ्यायचंय. आपण मिरच्या वाटून घ्यायच्या, तर लसूण घालायचा त्याला. मोठं मीठ असल्यामुळं व्हायचं बेतानच घालायचं, कारण व्हायचं मोठ्या मिठाचा अंदाज आपल्याला कमीच लागतोय. आणि थोडंसं जिरं टाकायचं आणि चांगलं आपल्याला ही वाटून घ्यायचं. मोठ्या मिठाने काय होतं, चटणी पटकन बारीक होती.
जास्त आपल्याला बारीक पण नाही करायची आणि जास्त मोठवाड पण नाही ठेवायची. आता माझी चांगली चटणी वाटून झालेली आहे. जास्त बारीक पण नाही केलेली, जास्त मोठी पण नाही. मस्त अशी आबाड धोबाड वाटलेली आहे. ताटात काढून घेते. आता इकडं चूल सुद्धा चांगली पेटलेली आहे. तवा बी चांगला गरम झालेला आहे. आता ह्याच्यात घालायचे आपल्याला तेल. तेल चांगलं आपल्याला गरम करून घ्यायचंय. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता ह्याच्यात चिमूटभर जिरं टाकते. तो घेतलेला कढीपत्ता ह्याच्यात टाकते आणि आपल्याला ह्याच्यात टाकायची चटणी. आता ही आपल्याला चांगलं असं परतून घ्यायची आहे. जेवढं तुम्ही चांगलं परताल ना एवढं ही मेथीच्या भाजीत आहे का नाही उतरली जाते ह्याच्यात चटणीची चव. तर चांगलं आपण परतून घेऊ. आता ह्यो मसाला आपला चांगला भाजलेला आहे. आता ह्याच्यात चिरून टाकलेली ना भाजी टाकायची. चांगली परतून घ्यायची ही. अशी ही भाजी आपली परतलेली आहे, एक जीव केलाय ह्याच्यात. आता ही चटणी वाटलेलं आपल्याला पाणी ह्याच्यात घालायचं.
आता ह्याच्यात भाजीचं देंड घेतल्यामुळं का नाही ही बाई थोडासा उशीर लागेल शिजायला, म्हणून का नाही आपण थोडंसं ह्याला पाणी घातलं. आता चला 2 मिनिटं झालेली इथं झाकण घातलेली पितळी आपण काढूया. मस्त भाजी अशी वापरलेली बघू शकता तुम्ही, मस्त असा वास येतोय. तरी थोडंसं अजून पाणी आपल्याला ह्यात आटवून घ्यायचंय. मस्त भाजीतलं पाणी सुद्धा आटलेलं आहे आणि तुम्हाला दाखवते आपण ही देंड सुद्धा घेतलेलं ना, आता एकदम मस्त असं शिजलेलं आहे ही. आता ह्याच्यात आहे ना आपण ही बेसन पीठ कालवून घ्यायचं. पूर्ण ही भाजी आपल्याला बेसन पिठाची सुकी झाली पाहिजे. त्या भाजीला थोडंसं जास्त बेसन पीठ लागतं या आणि तेल सुद्धा जास्त लागतं बाई. आता चांगलं ही घट्ट होत आलेलं आहे. आता ही खाली लागतं ना लगेच, म्हणून थोडंसं आपल्याला तेलाची धार टाकायची. आणि बेसन पीठ गरगटत राहायचं ह्याच्यात. तर ह्याच पद्धतीने का नाही मी चांगलं बेसन पीठ गरगटून घेते. मस्त बघा ही आपली मेथीची सुकी भाजी चांगली सुटसुटीत झालेली. एवढी वाटी बेसन पीठ जेवढं मी मापाने घेतलेलं का नाही भाजीच्या तेवढं घातलेलं आहे. वास तर इतका भारी सुटलाय का नाही ह्याचा, बघू शकता तुम्ही. आता अजून आपल्याला ही परतून परतून घ्यायची. म्हणजे काय होतं, बेसन पिठाची चुकून जर एखादी गुटुळी राहिली असली का नाही तर ती मोडली जाते. अशी भाजी आपली तयार झालेली बघा, एकदम सुटसुटीत. बघा बघू शकता तुम्ही. असा जरी ह्याचा असा मुटका घेतला का नाही तर ह्या बघा मुटका पण होतोय आणि लगेच सुटसुटीत सुद्धा होते. इतकी भाजी ही मस्त झालेली. तर आता तुम्हाला काय सांगू, ह्याचा तर वास तर इतका भारी सुटलेला आहे. आता ही मी एका भांड्यात काढून घेते.
चला मंडळी, आपली मेथीची भाजीची का नाही भाजीच तयार झालेली आहे बघा. एकदम छान अशी मस्त अशी वास सुद्धा सुटलेला आहे आणि चवीला तर एकदम भन्नाट लागते बघा. तर माझं सांगण्याचं एवढंच माझं म्हणणं आहे की प्रत्येकाने आता शहरातनी काय जागा अपुऱ्या असतात, पण आपल्या त्यांच्या परसबागेतनी छोटीशी जागा असली तरी घरगुत्या भाज्या कराव्यात, खावाव्यात. आणि खेडेगावात तर काय थोडासा कोपरा जरी असला तरी आम्ही त्या भाज्या टाकतो, खातो. तर पावसाळ्यात म्हणाल तुम्ही तर रानभाज्या बी खाल्ल्या पाहिजे आणि आपण ज्या वावरात भाज्या करतो का नाही त्यासुद्धा खाल्ल्या पाहिजेत. का आपल्या शरीरात रक्त वाढणार नाही, का आपल्या शरीरात कॅल्शियम वाढणार नाही? डॉक्टरकडे जायची काही गरज आहे का? जेवढं आपण घरच्या भाज्या खाऊ, बिना औषधी भाज्या खाऊ ना, तेवढ्या आपल्या शरीराला फायदेशीर आहेत. तर ही भाजी जी मी बनवली ना, कमीत कमी 3 दिवस तरी ही भाजी खराब होत नाही. का तर ह्यात आपण कांद्याचा वापर केलेला नाही अजिबात. दुसरी गोष्ट का नाही, ही एकदम सुट्टी आणि सुटसुटीत बनवलेली आहे. आता ही ना तुम्ही लहान मुलांच्या डब्यावरती पण देऊ शकता आणि आपण रानामाळा जर भाकरीवर न्यायची म्हणलं तरी पातळ भाजीबरोबर सुद्धा ही तोंडी लावू शकता. इतके हे सुंदर आणि स्वादिष्ट भाजी बनवलेली आहे का नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वरुट्या पाट्याने आहे का नाही आपण त्याचं वाटण तयार केलेलं आहे आणि चुलीवरती केलेलं आहे. बघू शकता तुम्ही, अजिबात सुद्धा तव्याला कसलंच खाली सुद्धा लागलेलं नाही, इतकी ही भाजी सुंदर झालेली आहे. तर चला मग मंडळी, आमचा जर आजचा मेथीच्या भाजीचा जो व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईबसुद्धा करा. आणि ही भाजी कशी काय झाली का नाही ही कमेंटमध्ये कळवायला मला अजिबात विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.